नायगाव शहरातील लोकप्रिय व्यक्तिमत्व असलेले आणि गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणारे मराठी पत्रकार संघाचे माजी तालुकाध्यक्ष साई भक्त गजानन चौधरी सर यांचा मोठ्या थाटामाटामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी शिवमनगर मित्रमंडळ, श्री शिंदे सर, प्राध्यापक VC Jadhav sir, प्रसिद्ध टेलर शिंदे सर, भगवान पाटील शिंदे, प्रगती शेतकरी बालाजी लापशेटवार, नायगाव येथील प्रसिद्ध उद्योजक शंकर सावकार रुईकर, बालाजी सावकार रुईकर, उत्तमराव शिंदे, हनुमंतराव जाधव, संभाजी पाटील कदम यांच्यासह हितचिंतक आणि नायगाव परिसरातील श्री चौधरी मित्रमंडळ आदींनी उपस्थित राहून चौधरींना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सर्वोत्कृष्ट कार्याचं विशेष गुणगौरव VC Jadhav यांनी केलं. वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकांनी शाल पुष्पहार देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. शहरामध्ये ठिकठिकाणी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नरसी येथील पत्रकार मित्र मंडळाच्या वतीनं शाल पुष्पहार देऊन शुभेच्छा दिल्या, तर ठिकठिकाणच्या प्रतिष्ठानात बोलावून शुभेच्छा देण्यात आल्या.
माध्यमातून गुंफणारं व्यक्तिमत्व, मी मी म्हणणाऱ्या राजकीय व्यक्तींच्या ज्या काही छबी असतात त्या समाजासमोर मांडणं आणि समाजातल्या व्यक्तीसोबत आपली एक नाळ जोपासणारं व्यक्तिमत्व म्हणून मी आदरणीय गजानन सावकार यांच्याकडे पाहतो. दुसरी गोष्ट आपण पाहतो त्यांचं सामाजिक कार्य आणि राजकीय कार्य करत असताना मला वाटतं की त्यांचं आणखीनही राष्ट्रीय कार्य घडो, त्यांच्या राष्ट्रीय कार्यामध्ये उत्तरोत्तर असं भरघोस यश मिळो अशा प्रकारची मी त्यांना या प्रसंगी सदिच्छा देतो. खरं बघितलं तर आता शिंदे सरांनी, जाधव सरांनी त्यांच्या बाबतीमध्ये खूप सुंदर विचार मांडले की माणसं सुंदर, खरंच सुंदर असतात. बगीचा म्हटला की त्या बगीच्यामध्ये अनेक सुंदर फुलं असतात, पण सगळ्याच फुलांना
एवढ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्र असो, पत्रकार क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, व्यापार क्षेत्र असो, त्यामध्ये मी त्यांच्या आशीर्वादाने मी हे नाव कमवलेलं आहे. मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. त्यांच्या आशीर्वाद रूपी आणि पाठबळ माझ्या सदैव सोबत राहावं. मी यांच्या आभार न मानता ऋण व्यक्त करतो. कारण काल परवा एवढा मोठा प्रसंग पडला होता की माझ्या मुलाचा वर फार मोठा अपघात घडल्यानंतर मी नसताना सुद्धा या सर्व भावांनी व शहरातील तेवढे माझ्या परिवारावर प्रेम करणारे लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन नांदेड जिल्ह्यातील सर्व राजकीय, व्यापारी बांधव व समाज, माझे मित्रपरिवार यांनी धावून गेल्यामुळे त्याचा पुनर्जीवन झाला. हे मी मरेपर्यंत कधीही विसरणारा क्षण नाही असं मी समजतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्ताने आज छोटेखानी कार्यक्रम घेतला त्याबद्दल शंकर सावकार व माझ्या शिवमनगर परिवारातील सर्व व्यक्तींचे मी आभार व्यक्त करतो. असंच प्रेम माझ्या सदैव पाठीशी राहो आणि मला मार्गदर्शन करत राहो, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, Naigaon, Nanded, NTV news Marathi.